केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड येथील शहागड येथील पोलीस चौकीत शहागड पोलीस चौकीत शांतता समितीची बैठक झाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी गणेशोत्सव व मराठा आरक्षण विषयी मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी ते मुंबई मराठा आरक्षण मोर्चा संदर्भात चर्चा झाली. यावेळी बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांनी सांगितले की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डीजे वाजवण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. अशावेळी कायद्याचे, न्यायालयाचे आदेशाचे कोणीही उल्लंघन करू नका. सर्व पोलीस ठाणे येथे डिसिबल मशीन आलेले असून गाव व शहरी भागातील रहिवासी वस्त्यांमध्ये पंचावन्न डिसिबलच्या वर डीजे वाजवल्यास ई-चलन मशीनद्वारे दंड करण्यात येईल. तसेच आरटीओ यांना पत्र लिहून डीजे क्रमांकानुसार मालकाचा परवाना रद्द करून साडेतीन लाखांपर्यंत दंड होऊ शकतो. यासह याची संपूर्ण जबाबदारी मंडळ अध्यक्षांवर राहील याची नोंद घ्यावी, असेही पोलीस उपविभागीय अधिकारी विशाल खांबे म्हणाले. मराठा आरक्षणसाठी मुंबईकडे मोर्चा जात असल्याने खबरदारी व अंतरवाली सराटी ते अंबड तालुक्यातील हद्द संपेपर्यंत महामार्गावर कशाप्रकारे उपाययोजना करता येतील या विचारणा करून चर्चा करण्यात आली. तसेच गणेशोत्सव शांततेत व ईद पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नागरिकांशी चर्चा केली. यावेळी गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देताना शांततेत उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. तसेच ओनली पोलीस ठाणे हद्दीतील प्रत्येक गावातील गणेश मंडळांनी ऑनलाईन नोंदणीकृत फॉर्म भरून गोंदी पोलीस ठाणे येथे गोपनीय शाखेत जमा करावे असे सांगितले. नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. गोंदी पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटलांशी संवाद साधला. एक गाव एक गणपती संस्कृती, गणेश मंडळ, रक्तदान शिबिर असे अनेक उपक्रम राबवण्याचे गणेश मंडळाला आवाहन करण्यात आले. कोणताही अनुसूचित प्रकार घडल्यास कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच ठाणे हद्दीतील पन्नास लोकांवर एकशे सात, एकशे दहा अन्वये कारवाई करण्याची माहिती दिली. यावेळी शहागड गावाचे सरपंच रावसाहेब जोगदंड, वाळकेश्वरचे सरपंच सय्यद तारेक, उपसरपंच अरबाज तांबोळी, पोलीस पाटील इंद्रजित खरात, इलियास बागवान तसेच गणेश मंडळाचे नवीन पदाधिकारी व मागील वर्षी स्थापन केलेल्या गणेश मंडळाचे सदस्य उपनिरीक्षक हरिदास जंगले, फुलचंद हजारे, रामदास केंद्रे, अस्लम बागवान यांची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र न्यूज.
न बोलण्यापेक्षा की आपण गणपतीसाठी दोन तीन विषय जे महत्वाचे आहेत, गणपती मंडळाची आपापली आपण सुरक्षेसाठी रात्रीचे तुमचे स्वयंसेवक ठेवले पाहिजेत, वर्गणी मागताना कोणाला जबरदस्ती नाही केली पाहिजे. आणि आता फिरून विषय येतो तो डीजेचा, तर ते गेल्या वर्षी सुद्धा तुम्हाला सांगितलं की आम्ही या वर्षी आता सुपारी दिली, आम्हाला वाजवू द्या आणि पुढच्या वर्षीपासून आम्ही वाजवत नाही. तर हे तुमचं दरवर्षीचं आहे. त्या वर्षी तुम्ही जर डीजे वाजवला तर मिरवणूक संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी निवांत पोलिसांना जेव्हा वाटेल दुसऱ्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी त्यावेळेला त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला जाईल. तुम्ही सुद्धा प- सगळ्या गावात हे सांगून द्या, जिथं डीजे वाजणार आपण ती कुठली मिरवणूक बंद पाडणार नाही, काय करणार नाही, पण आपलं धोरण क्लिअर झालंय, आपण त्याच्यामध्ये गुन्हे दाखल करून टाकणार दुसऱ्या दिवशी. ते डीजेवाला तो फोटो शो रेकॉर्डिंग करून ठेवा आणि ते संबंधित मंडळाचे पदाधिकारी आणि तो डीजेवाला यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. मग ते इथंच नाही, आम्ही ते तीर्थपुरीत सांगितले. माझी आता बैठक परवा तीर्थपुरीला, काल घनसावंगीला आणि आज इथं शहागडला आपण घ्यायला लागलो, तर सगळीकडे तेच सांगितलंय आणि इथं पण तुम्हाला तेच सांगतो. आपली पॉलिसी क्लिअर आहे. यावर्षी एस पी साहेबांनी सुद्धा त्या गोष्टीबाबत स्ट्रिक्ट सूचना देऊन सांगितले. तुम्ही पेपरमधनंही वाचला असाल वर, म्हणजे एस पी साहेबांनी, ॲडिशनल साहेबांनी काय त्याच्यामध्ये स्टेटमेंट केले होते ते तुम्हाला पेपरमधनं बघायला मिळाले असतील. तर ते तुम्ही एवढं डोक्यात ठेवा, तुम्ही तुमचा डीजे वाजवा, पोलीस पोलिसांची कायदेशीर कारवाई करतील. आणि ते फक्त त्या गणपतीच्या आडून मग ते पोलिसाला वेठीस धरणं आणि मग आम्ही असं करू तसं करू यातला कुठलाही प्रकार असं चालणार नाही. ज्यांनी गणपती बसवलाय त्यांची ती विसर्जन करायची जबाबदारी आहे आणि ते जर विसर्जन करणार नाहीत आणि मिरवणुकीत त्या प्रॉब्लेम करणार तर तो एक सेपरेट गुन्हा होईल आणि डीजेचा एक सेपरेट गुन्हा होईल. त्यामुळे ज्यांनी त्यांनी आपापलं ठरवायचं आहे, ज्याला कायद्याचं पालन करायचं आहे त्यांनी कायद्याच्या चौकटीत राहून कायद्याचं पालन करावं. जे कायद्याच्या चौकटीत राहून पालन करणार नाही त्यांच्यावरती रितसर कायदेशीर कारवाई केली जाईल तिथे. यामुळे तर माझा आपल्या सगळ्या नावाने या ठिकाणावरती की डीजे वाजवू नका. आणि कारण डीजे काय कमी जास्त असा कुठलाही आवाज नाही. डीजे म्हणजे तो जास्त आवाज करणं कर्कशच आवाज असतो, त्याचा ते मिक्सर आणि बेस समोरच्या माणसाचं फार जिणं मुश्किल केलंय. नगर परिषदेनं, तीर्थपुरी नगर परिषदेनं रितसर ठराव घेऊन नगर परिषदेच्या लेटर पॅडवरचा ठराव पोलीस स्टेशन आणून दिला की आमच्या गावात डीजे वाजवू देऊ नका, जे डीजे वाजवतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा म्हणून. परिस्थिती इथंपर्यंत खराब झाली की सामान्य लोक परेशान झाले ते डीजेनं. त्यांना काय होते, गावातले गावात तुम्हाला बोलता येत नाही, आपण कशाला वाईटपणा घ्यायचा म्हणून ते गप्प बसतेत. पण ते लोक प्रचंड परेशान आहेत ते वारंवार. आणि हे सगळं हे अशाच ह्या गोष्टी सुप्रीम कोर्टपर्यंत गेल्यामुळे सुप्रीम कोर्टने दिलेल्या गाईडलाईन्स आहेत, त्यामुळे ह्याचं पालन शंभर टक्के केलं जाईल. तुम्ही जे बाकीचे मंडळाचे पदाधिकारी आले नसतील त्यांना सुद्धा हा निरोप पोहोचवा. आपले पोलीस पाटील हजर आहेत, तुम्ही तुमच्या गावातून सगळीकडे सांगून द्या. पोलीस कुठली मिरवणूक बंद करायला येणार नाहीत, पण मिरवणूक झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा पोलिसाला निदर्शनास आलेला असेल त्या गोष्टींचे फोटो व्हिडिओ मिळतील, तो गुन्हा पोलीस त्या ठिकाणावरती गुन्हे दाखल करतील. तर हे सगळ्यांनी आम-, आमचं एवढंच आव्हान आहे की कायद्याचं पालन करा, सुप्रीम कोर्टच्या जे निर्देश आहेत त्याचं सगळ्यांनी आपण पालन करा, ही आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. आपण सर्वजण पुन्हा एकदा या बैठकीसाठी आलात याबद्दल मी आपणा सर्वांचा आभार मानतो. आणि या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला अजून कोणता मुद्दा सांगायचा असेल तर तो तुम्ही सांगू शकता.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.